वळूयात पुढच्या बातमीकडे. नोव्हेंबरमध्ये उत्तर भारतात थंडीची सुरुवात झाल्यानंतर त्याचा प्रभाव आता महाराष्ट्रात सुद्धा जाणवू लागलाय. हवेत चांगला गारठा जाणवू लागलाय. किमान तापमानाच्या पाऱ्यात सुद्धा बदल होत आहेत. राज्याच्या उत्तरेकडील जिल्ह्यांपासून मराठवाड्यापर्यंत पुढील काही दिवसात तापमानात लक्षणीय घसरण होईल, असा इशारा हवामान विभागानं दिलाय. ईशान्येकडून सतत होणाऱ्या या गार हवेमुळे बहुतेक भागात थंडीची चाहूल लागली आहे. मुंबईत सुद्धा पुढील 2 ते 3 दिवसात तापमानात घट जाणवेल असं वर्तवण्यात आलं आहे. दरम्यान कोकणात सुद्धा गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे, हुडहुडी भरायला लागली आहे. गुलाबी थंडीनं हिवाळ्यातलं कोकणचं सौंदर्य हे अधिकच खुललंय. थंडीच्या दिवसातील कोकणातील विहंगम दृश्य हे समोर येत आहे. रत्नागिरीत सुद्धा थंडीचा कडाका हा वाढलाय. थंडीतल्या धुक्याची डोळ्याची पारणं फेडणारे दृश्य समोर आली आहेत. करबुडे खाडीपट्ट्यात दाट धुक्याची चादर पसरली आहे, तर उंचच उंच डोंगर सुद्धा धुक्याच्या कुशीत गेल्यासारखे दिसत आहेत. कोकणातली थंडी म्हणजे दाट धुकं आणि हुडहुड भरायला लावणारा गारवा. रत्नागिरी जवळच्या करबुडे परिसरातून या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
निसर्गाने मुक्त हस्ते उधळण केलेला भूभाग म्हणजे कोकण आणि या कोकणचं सौंदर्य हिवाळ्यामध्ये आणखीनच खुलून दिसतं. सध्या गुलाबी थंडी कोकणामध्ये पडू लागलेली आहे आणि या थंडीबरोबरच दाट धुक्याची चादर देखील ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या दाट धुक्यामध्ये सध्या डोंगर दऱ्या या पूर्णपणे झाकून गेलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतील करबुडे परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणची ही विहंगम अशी दृश्य पाहतोय. समोर डोंगर आहे आणि डोंगरावरची जी घरं असतील किंवा इतर भाग जो आहे तो पूर्णतः या धुक्याच्या चादरीमध्ये झाकून गेलेला पाहायला मिळतोय. अशीच विहंगम दृश्य रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून थंडीचा जोर जो आहे तो वाढलेला आहे आणि त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर ठिकठिकाणी सध्या अशीच दृश्य जी आहेत ती पाहायला मिळत आहेत. कोकण स्वर्गवत वाटावं असा माहोल सध्या ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि या धुक्यात हरवून जाणाऱ्या निसर्गाचं विलक्षण दृश्य आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतंय. रत्नागिरी जवळच्या या करबुडे परिसरातील ही डोळ्याची पारणे फेडणारी जी दृश्य आहेत ती आपण सध्या पाहतोय आणि ही थंडी जी आहे या थंडीमुळे आंबा बागायतदारांना कुठेतरी दिलासा मिळालेला आहे, कारण यावर्षी थंडी ही उशिराने सुरू झालेली आहे आणि त्यामुळे आता थंडी पडायला लागल्यामुळे आंबा बागायतदारांना दिलासा मिळालेला आहे. कुठेतरी मोहर जो आहे तो मोहर येण्यास सुरुवात होईल, पण एकूणच या थंडीमुळे कोकणचं सौंदर्य जे आहे ते आणखीनच खुलून गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.